सिंह राशी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ज्याची भीती होती ते घडले, एक मोठे रहस्य उलगडणार, कर्माचे भोग भोगण्याची वेळ जवळ आली. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सांगत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. एक. मुख्य ग्रहस्थान आणि त्यांचे प्रभाव, विशेष ग्रहयोग. एक. केतू तृतीय भावात छुप्या संवादांचा उलगडा, जुनी कागदपत्र पुरावे बाहेर पडणं. दोन. सूर्य आठव्या भावात गुप्त गोष्टींना उजाळा, वारसातला गोंधळ, गुप्तधन उघड होणं. तीन. राहू गुरु नवम भावात कर्माचे फळ समोर येणं, गुरु किंवा वडीलधारी व्यक्तींबद्दल रहस्य बाहेर येणं. दोन. हे रहस्य उघड होण्याची कारणमीमांसा, कार्मिक ऋण. सिंह राशीवर केतूचा प्रभाव दर्शवतो की हे रहस्य फक्त याच जन्माचं नाही, तर पूर्वजन्माशी निगडीत आहे. पूर्वजन्मातील कर्मांचं फल भोगण्याची वेळ आली आहे. विशेषतः जर कुणाला अन्यायाने वंचित केलं असेल किंवा सत्य दडपलं असेल तर आता ते उघड होणार. सूर्य केतू आणि राहू गुरुचा संयोग, आठवा भाव गुप्त भाव सशक्त असल्याने कधीच समोर न येणारी माहिती, दस्तऐवज किंवा संबंध आता स्पष्ट होतील. भाग्याचा नवम भाव राहू गुरुने व्यापला आहे, त्यामुळे जी गोष्ट भाग्याने दडवली गेली ती आता अनिवार्यपणे समोर येणार. तीन. उघड होणाऱ्या रहस्याचे प्रकार आणि त्याचे पैलू. कौटुंबिक वंशपरंपरागत रहस्य, एखादा दत्तक संबंध, अवैध संततीचा प्रसंग किंवा वारसात लपवलेला भाग. पूर्वजांच्या वसाहती, जमिनी किंवा गुप्त ठेवी याबाबत लपवलेली माहिती. कौटुंबिक शत्रुता किंवा आतल्या गोटात चाललेला विश्वासघात. प्रेमसंबंध, विवाहसंबंध, भूतकाळातील प्रेमसंबंध उघड होणं, ज्याची माहिती सध्याच्या जीवनसाथीला किंवा समाजाला नव्हती. दोन व्यक्तींसोबत एकाच वेळी संबंध राहिल्याचं किंवा फसवणुकीचं सत्य उघड होणं. विवाहातील फसवणूक, प्रतिष्ठेचा प्रश्न आणि त्यानंतरची कायद्याची गुंतागुंत. व्यावसायिक आणि आर्थिक गोष्टी, गुप्त व्यावसायिक सौदे, कर्ज किंवा फसवणूक व्यवहारांची माहिती उघड होणं. गोपनीय माहिती गळती, खासगी व्यवहार सार्वजनिक होणं. करचोरी, काळा पैसा किंवा गुप्त व्यवहार उजेडात येणं. आध्यात्मिक रहस्य, गुरुशी संबंधित पूर्वीचा आध्यात्मिक गुरु, त्यांचं सत्य किंवा खोटेपणा उघड होणं. धर्मगुरूंचा फसवणूक प्रसंग किंवा तुमचं त्यांच्याशी असलेलं गुप्त नातं उजेडात येणं. चार. मानसिक परिणाम, प्रचंड मानसिक तणाव, गिल्ट आणि आत्ममूल्यांकन. आत्मविश्वास कमी होणं, पण त्याचवेळी मुक्तीची भावना निर्माण होणं. सामाजिक दबावामुळे एकाकीपणाची भावना. सामाजिक परिणाम, प्रतिष्ठा धोक्यात येणं, लोकांची टीका किंवा समाजातील स्थान हलणं. काही जणांनी आस्था गमावणं, पण नंतर खरं मूल्य पटल्यामुळे पुन्हा विश्वास निर्माण होणं. आर्थिक परिणाम, जर फसवणूक किंवा लपवलेली मालमत्ता उघड झाली तर कायद्याची कारवाई होऊ शकते. कौटुंबिक संपत्तीच्या वाटपात बदल, कर्ज हानी भोगण्याची शक्यता. कायद्याचे परिणाम, कोर्ट केस, वारसा हक्काचे दावे किंवा व्यावसायिक चौकशी सुरू होऊ शकते. दस्तऐवज फसवणुकीचे आरोप किंवा खोटे पुरावे सादर केल्याचं सत्य बाहेर येणं. पाच. या सगळ्या परिस्थितीत उपाय आणि संरक्षण. केतू शांती आणि राहू शांती. केतू बीज मंत्र ओम श्रा श्री स्रव साह केतवे नमः एकशे आठ वेळा दररोज.
गणपतीची उपासना, विशेषतः सिंह राशीच्या व्यक्तींनी मोदक आणि दुर्वा अर्पण करणं अनिवार्य. सूर्य उपासना, सकाळी उगवत्या सूर्याला जलर्पण. आदित्य हृदय स्तोत्र दररोज पठण करावं. शनी उपाय, शनिवारी शनी मंदिरात तेलदान. श्री हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्र पठण. गुप्त शत्रूंचा नाश, काशी किंवा उज्जैन येथे कालभैरव पूजन. रुद्राभिषेक केल्यास मानसिक संतुलन मिळतं. कायदेशीर आणि सामाजिक संरक्षण, तातडीने कायदेशीर सल्ला घ्या, गरज भासल्यास पुरावे सादर करण्याची तयारी ठेवा. प्रामाणिकपणा राखा, काही गोष्टी कबूल करणं अधिक योग्य ठरेल. सहा मार्च नंतरचा काळ, एप्रिल दोन हजार पंचवीस जून, सत्य उघड झाल्यानंतर समाजात पुन्हा विश्वास निर्माण होईल, पण वेळ लागेल. व्यवहारात पारदर्शकता ठेवणं आवश्यक. आध्यात्मिक विकासाचा काळ सुरू होईल, प्रायश्चित्त आणि आत्मशुद्धीसाठी योग्य वेळ. लांब पल्ल्याचा परिणाम, दोन हजार पंचवीस उत्तरार्ध सिंह राशीसाठी नवीन प्रतिष्ठा आणि नाव निर्माण होईल. शत्रू पराभूत होतील आणि तुमच्या नेतृत्वगुणांना पुन्हा मान्यता मिळेल. शेवटी सिंह राशीची सत्वशुद्धीची परीक्षा आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा बदल घडवणारा दिवस असेल. हे मोठं रहस्य उघड होणं म्हणजे एक कर्तव्य आणि कर्मभोग पूर्ण करण्याची वेळ आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.